सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोट समुद्रकिनारी किल्ल्यावरील आठ महिन्यापूर्वी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उद्घाटन सोहळा पार पडला होता. परंतु सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आठ महिन्यातच वादळ वाऱ्यामुळे हा पुतळा पडला आहे. याविषयी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी काय प्रतिक्रिया दिली ते आपण पाहूया.
मग बघा, वादळ वाऱ्यामुळे जर पडतोय तर किती निष्कृष्ट दर्जाचं काम केलं होते. दर्जेच नाही यांना, यांना फक्त खुर्च्या पाहिजेत. आणि तो जो कोण काम करणार आहे तो कोण कॉन्ट्रॅक्टर काहीतरी असेलच ना, त्याला नेता फेता असणारच त्यात आता एखादा ते बरबाडलेला विचाराचा एखादा, त्याला खूप खायची सवय हे असणारच. यांना काय नाही, महाराजे नाही, दैवत नाही, हे काही बघत नाहीत, फक्त पैसा कशात निघल एवढंच बघतायत. यांना ना जेलात उचलून टाकलं पाहिजे, सगळ्यांना ठेवलं नाही पाहिजे. आणि ते मी तुम्हाला प्रत्येकालाच सांगितलंय मी तसं की उद्घाटन कोणी केलं, मला वाटतं यात काय सुद्धा राजकारण करून काय उपयोग नाही. जरी मोदी साहेबांनी त्याचं उद्घाटन केलं असतं, त्यांनी उद्घाटन केलं गेले, त्यांचं काय चूक नसावी याच्यात. कारण काम करणारे हे इथले कोणतरी कॉन्ट्रॅक्टर असन, कोणतरी नेता असन किंवा सरकार असन, त्यावरती प्रचंड मोठी कारवाई करून त्याला ना जेलमध्ये टाकलं, सोडलंच नाही.